सोरापाडा येथील मेगा सिटीमध्ये वनरक्षक फोफी पावरा यांच्या घरी घरफोडी, लाखोंचे दागिने चोरीला. akkalkuwa तालुक्यातील सोरापाडा येथील मेगा सिटीमध्ये राहणारे वनरक्षक फोफी हेमला पावरा यांचा बंद घरात घरफोडी झाली आहे. दिनांक 25 जानेवारीच्या रात्री 8 वाजेपासून ते 26 जानेवारीच्या सकाळी 7:30 वाजेदरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराचे दरवाजाचे कुलूप तोडून कपाटातील 3,92,000 रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी फोफी पावरा यांनी 26 जानेवारी रोजी akkalkuwa police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील या प्रकरणाचा तपास करीत आहेत.
मी मूळ गाव धडगावचा आहे आणि सध्या इथं अक्कलकुव्याला राहतो. 23 आणि 24च्या नाईटला मी इथं घरातच होता आणि 25च्या नाईटला मी दीदीकडे इकडं अक्कलकुव्याला फॉरेस्ट ऑफिसला झोपायला गेला होता आणि 26 तारखेला सकाळी मी 7 वाजेला घरी आला असता कुलूप तोडलेला होता आणि घरात प्रवेश केला असता सर्व सामान इकडं तिकडं केलेलं होतं. मग मी बेडरूमपर्यंत गेला आणि बघितलं तर सर्व कपाट तोडून कपाटातलं सोनं आणि चांदी होतं ते सर्व काहीच नाही होतं. मी तात्काळ मग भावाला फोन केला. माझे भाऊ वडील वारल्या निमित्ताने गावाला गेलेले होते आणि मग भावाला कळवलं आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद केली आहे. तरी कृपया करून पुढचा प्रोसेस, मग पोलीस आले होते आणि चेक करून गेले, तरी पुढचा प्रोसेस लवकरात लवकर करावा.